देवपुरी या गूढ शहरात, जिथे तेजस्वी सूर्याखाली चेरीची फुले फुलत होती, तिथे एकेकाळी शांतताप्रिय रहिवासी राजा अधर्माच्या क्रूर राजवटीच्या भीतीने जगत होते. त्याच्या काळ्या जादूने जमीन कलंकित केली होती, पिके सुकवली होती आणि आशा विझवली होती. या निराशेच्या काळात दोन भावंडे, गंजू आणि राशी, दृढनिश्चयी उभे राहिले. त्यांच्या पूर्वजांनी एक प्राचीन रहस्य जपले होते, देवांच्या साराने ओतलेला एक शक्तिशाली हिरवा चेंडू. अधर्माचा अत्याचार तीव्र होत असताना भावंडांना माहीत होते की त्यांना कृती करावी लागेल. जळत्या हृदयांसह त्यांनी हिरवा चेंडू पकडला आणि त्याच्या तेजस्वी तेजाने त्यांचा मार्ग उजळला. चेंडूची प्राचीन शक्ती त्यांच्यातून जात होती, त्यांच्या सुप्त क्षमता जागृत करत होती. गंजूच्या मुठी ऊर्जेने तडफडत होत्या, तर राशीचा आवाज एक सुमधुर ढाल बनला. एकत्र ते अधर्माच्या किल्ल्याकडे कूच करत होते, हिरव्या चेंडूची शक्ती त्यांच्या आत उसळत होती. दुष्ट राजाने त्याचे सर्वात काळ्या सेवक सोडले, परंतु भावंडांचे बंधन आणि दृढनिश्चय अतूट ठरले. एका मोठ्या आरोळीने त्यांनी हिरव्या चेंडूचा क्रोध सोडला, अधर्माचे साम्राज्य नष्ट केले आणि त्याच्या अंधाराच्या काठीचा नाश केला. देवपुरी शहराचा पुनर्जन्म झाला, तेथील लोक स्वातंत्र्यात आनंदी होते. गंजू आणि राशी विजयी झाले, त्यांच्या महान शौर्याने येणाऱ्या पिढ्यांना प्रेरणा दिली.